जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये महाराष्ट्रातल्या 6 जणांचा समावेश. सौदी अरेबियाचा दौरा आटोपता घेत पंतप्रधान तातडीनं मायदेशी दाखल. विमानतळावरच घेतली उच्चस्तरीय बैठक. आज कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक होण्याची शक्यता. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून श्रीनगरमध्ये श्रद्धांजली अर्पण. मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधत केलं सांत्वन. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज करणार घटनास्थळाचा दौरा आणि प्रत्यक्षदर्शींशी साधणार संवाद. रुग्णालयात जाऊन जखमींची करणार विचारपूस. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह देशभरातल्या सर्वपक्षीय नेत्यांकडून भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध. कोणत्याही परिस्थितीत हल्लेखोरांना सोडणार नाही, पंतप्रधानांनी व्यक्त केला निर्धार. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अमेरिकेसह जगभरातून निषेध. दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात भारतासोबत असल्याची अनेक जागतिक नेत्यांची ग्वाही. दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण काश्मीर खोऱ्यातील सुरक्षेत लक्षणीय वाढ. हल्लेखोर दहशतवाद्यांच्या युद्धपातळीवर शोध सुरू. विशेष दल आणि इतर तांत्रिक गुप्तचर यंत्रणा तैनात. हल्ल्यातील पीडितांच्या आणि पर्यटकांच्या सहाय्यासाठी श्रीनगरहून दिल्लीला 2 आणि मुंबईला 2 अशा 4 विशेष विमानांची व्यवस्था. हवाई वाहतूक मंत्रालयाकडून अतिरिक्त विमानं देखील सज्ज. लष्कर ए तय्यबाशी संलग्न TRF या दहशतवादी संघटनेनं घेतली पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी. NIA करणार या हल्ल्याचा तपास. बारामुल्ला इथं शोधमोहिमेदरम्यान सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक. 2 दहशतवाद्यांचा खात्मा. घुसखोरीचा प्रयत्न सुरक्षा दलांनी उधळला. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ राजकीय आणि सामाजिक संघटनांकडून आज जम्मू काश्मीर बंदची हाक. स्थानिक नागरिकांकडून निषेध मोर्चे. आणि नव्या अभ्यासक्रमात प्राथमिक इयत्तांमध्ये हिंदी भाषा अनिवार्य करण्याला तूर्तास स्थगिती. लवकरच नवा शासन आदेश जारी होणार, शिक्षणमंत्री दादा भुसे यांची माहिती. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात.